गुड मॉर्निंग गाईज, माझ्या पहिल्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी माझ्या धन्नोवर निघाले बाहेर फिरायला. ती धन्नो नाही यार, ही माझी गाडी. हे आहे आमचं टाउनशिप, जे की मला खूप आवडतं. कोण कोण इथे ओझर टाउनशिप HLला राहतं त्यांनी प्लीज मला कमेंट करा. मी जात आहो एका रिलेटिव्हला भेटायला, म्हणजे माझ्या मामींना. त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आम्ही जातो. त्यांना आम्हाला लागली ओझरची यात्रा, जी आजपासून सुरू झाली आहे. सो ती बाहेरनंच मला बघता आली, कारण दिगम बोला की आत्ता नको जायला, आपण येताना जाऊ. तर भेटलो जाऊन मामींना, ज्यांना घरी ऑक्सिजन चालूच होतं, बट आता त्या ठीक आहे. आधी ॲडमिट होतं त्यावेळेला खूप वीक झालं होतं, बट आज एकदम ठीक आहेत त्या. आणि हा छोटू आहे माझ्या मामीचा मुलगा, म्हणजे माझा लहान भाऊ, ज्याच्याशी मी गेले की कायम खेळते. आणि त्याला बोलले, अरे चल आपण फोटो काढूया. तो बोलतो नाही, मी चांगला नाही.
नंतर निघाल्यानंतर
निघाल्यानंतर आम्हाला पुन्हा यात्रा लागली, पण दिगम बोलला नाही आता उशीर झाला, तू वरतूनच बघ, कारण आम्हाला जायचं होतं एक एंगेजमेंट अटेंड करायला. मी अवतार बघू शकता की माझा किती खराब झाला आहे ते. नंतर मला जायचं होतं ड्युटीला, सो मी ड्युटीसाठी तयार झाले. संडे असल्यामुळे ड्युटी पण अशी जरा शांततेत आणि बोरमध्येच गेली. ही आहे माझी बेस्ट फ्रेंड, जी इकडे तिकडे नुसती उड्या मारते ड्युटीवर. <laughs> तिला ॲक्च्युली घरी जायचं.
संपल्यावर
मी घरी आले आणि खूप थकवा आला होता, सो आता खूप झोप येते. सो बाय, गुड नाईट. असा होता माझा आजचा ब्लॉग.